चोरीच्या दुचाकींचा रंग बदलून विक्री, अकरा दुचाकी जप्त, तीन जणांना अटक. दुचाकी चोरी करून रंग बदलून त्यांची विक्री करणाऱ्या तीन सराईत चोरट्यांना नाशिक शहर पोलिसांनी अटक केली आहे. वाहन चोरी शोध पथकाने नऊ तर नाशिक रोड व पोलिसांनी दोन अशा सुमारे पाच लाख बासष्ट हजारांच्या चोरीच्या अकरा दुचाकी जप्त केल्या आहेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दुचाकी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याबाबत आदेश केले होते. त्यानुसार गुन्हे शाखेच्या मोटरसायकल वाहन शोध पथक चोरट्यांच्या मागावर होते. उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड यांना पंचवटी परिसरातून चोरीस गेलेल्या दुचाकींची माहिती मिळाली. त्यानुसार शोध घेतला असता संशयित सिद्धांत किसन सपकाळे वय वीस वर्ष, राहणार समतानगर नाशिक याने चोरीच्या दुचाकींचा रंग बदलून नवीन रंग लावण्यासाठी संशयित मोईन शाकीर अन्सारी वय चोवीस वर्ष, राहणार वडाळा रोड यांच्याकडे दिल्याचे समजले. त्यानुसार दोघांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. नाशिक रोड पोलिसांनीही चोरीच्या दोन दुचाकींसह संशयिताला जेरबंद केले. अजय अशोक सिंग वय सत्तावीस वर्ष, राहणार श्रमिक नगर जेल रोड असे संशयिताचे नाव आहे. गुन्हे शोध पथकाचे अंमलदार अजय देशमुख, विशाल कुवर यांना संशयित अजय हा पवारवाडी परिसरात फिरत असल्याची खबर मिळता त्यास पथकाने अटक केली. चौकशीत त्याच्याकडून पन्नास हजारांच्या चोरीच्या दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या.